मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या चांगल्याच राजकीय घडामोडी आता घडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण आता थेट एका वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. या ठिकाणी पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका अतिशय महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी रखडलेल्या असतानाच आता ऐन या 3 महिन्यामध्ये निवडणुका पार पाडायच्या आहेत. पुढील 3 ते 4 महिन्यामध्ये निवडणुका घेऊन निकाल लावायचा आणि या संदर्भामध्ये थेट सुप्रीम कोर्टाने सुनावलेलं आहे. महाराष्ट्राचं राजकारण फोडाफोडीचं राजकारण आणि भारतीय जनता पक्ष जोडाजोडीचं या ठिकाणी नेते आपल्या पक्षामध्ये घेण्याचा जो कार्यक्रम आहे तो यांचा चालूच आहे. त्याच दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने मोठा पक्षाचा या ठिकाणी जो डाव केला तो म्हणजेच भारतीय जनता पक्षाने फोडलेली शिवसेना, ज्या शिवसेनेने भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये लहानाचं मोठं होण्यासाठी मदत केली, त्याच मातोश्री आणि शिवसेनेवरती डोळा ठेवत उद्धव ठाकरेंची ताकद कमी करण्यासाठी जे डावपेच आखले त्याचमध्ये आता शिवसेनेचे 2 तुकडे झाले आणि याचे परिणाम आता आपल्याला बघायला मिळत आहे. येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार असून या निवडणुकीमध्ये कोण कोणाच्या विरोधात निवडणूक लढणार, भारतीय जनता पक्षाला आता पाहिजे तशी शिंदेची गरज राहिलेली नाहीये. भारतीय जनता पक्षाने अजित पवारांच्या माध्यमातून सर्वप्रथम या ठिकाणी शिंदेची ताकद जी कमी केलेली आहे हे राजकीय तज्ज्ञ चांगलेच ओळखून आहेत. शरद पवार यांच्याकडून जो पक्ष होता तो अजित पवारांच्या ताब्यात देण्याचं काम आणि ठाकरेंकडून शिवसेना शिंदेच्या देण्याचं काम हे असं करून भारतीय जनता पक्षाने आपली ताकद वाढवण्याचं काम केलं. काँग्रेसच्या नेत्यांमधून ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना आपल्या पक्षात घेतलं. हे सर्व काही राजकारणामध्ये चालू असतानाच आता शिंदेची गरज कशा प्रकारे संपलेली आहे तेच बघूया पुढील 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादी पक्ष म्हणून जो मिरवण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे, याच भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून जे फोडाफोडीचं राजकारण थेट पक्ष ताब्यात देण्यापर्यंत नेलं याची चीड लोकांच्या मनामध्ये आहे. एकनाथ शिंदे यांच्यामुळे सरकार पुन्हा या ठिकाणी महायुतीचं आलं, मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि एकनाथ शिंदे दरेगाव जाऊन बसले. याच गोष्टीचा विचार करता उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी जे राजकारण केलं त्याचमध्ये आता एकनाथ शिंदे अडकत चाललेले आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातच मोठं आव्हान उभं केलेलं आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे कट्टर विरोधक भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेची चांगलीच अडवणूक करण्याचे डावपेच आखले जात आहेत.
यामध्ये आता निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रामध्ये कुठे युती होईल न होईल, मात्र नवी मुंबईमध्ये जवळपास युती होणार नाही हे आज या ठिकाणच्या नेत्यांना कळून चुकलेलं आहे. या ठिकाणी गणेश नाईक यांनी थेट रावणाची, अहंकाराची आणि लॉटरीने मुख्यमंत्री झाल्याची उपमा एकनाथ शिंदेंना देऊन त्यांच्या मनामध्ये जी काही खदखद आहे ती बोलून दाखवलेली आहे. तर दुसरीकडे ठाण्यातही आपलीच सत्ता येऊ शकते, महापौर येऊ शकतो, त्यामुळे अहंकारी रावणाचा आपल्याला या ठिकाणी दहन करायचं आहे या असं जे वक्तव्य केलं त्याचमुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना ही चांगलीच चिडलेली आहे. तर त्याच तोडीला तोड उत्तर देण्याचं कामही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने केले आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची युतीचे जिल्हा प्रमुख काय म्हणतात ते आपण बघूया. नवी मुंबईमध्ये राज्यात महायुतीचे सरकार आहे, परंतु स्थानिक पातळीवर युती करायची की नाही हा प्रदेश पातळीवर विषय आहे. त्यामुळे वरिष्ठांकडून ज्या सूचना येतील त्यानुसार आम्ही निर्णय घेऊ. आणि गणेश नाईक यांनी एकीकडे तर जाहीरच करून टाकलेलं आहे की एकनाथ शिंदेंना राहायचं असेल तर या ठिकाणी युती करायची असेल तर आमच्या पक्षाचं ऐकून घ्यावं लागेल. तर दुसरीकडे नामदेव भगत जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख आहेत ते म्हणतात की कार्यकर्त्यांचं नुकसान होईल, त्यामुळे युतीतच लढावं लागेल, कारण की आजच्या घडीला नवी मुंबईमध्ये अजित पवार यांची ताकद पाहिजे तेवढी दिसत नाही. तर एकनाथ शिंदे यांचे अतिशय जवळचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी युतीबाबत आता सांगणे कठीण आहे, आमची इच्छा व्हावी युती व्हावी मात्र अपेक्षा आहे, परंतु गणेश नाईक यांच्या वादग्रस्त जे विधान करतायत त्यामुळे आम्हाला वाटत नाही युती शक्य वाटते. या ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेने तर थेट जाहीरच करून टाकलेले आहे की युती होणं वाटत नाही. आपल्याला काय वाटतं, नवी मुंबई ठाण्यात युती होईल की नाही? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.